आपल्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था जर बघितली तर प्रामुख्याने शेतीवरती डिपेंड आहे आणि शेतीवरती डिपेंड असताना फक्त भाजीपाला, फळे याच्यावरती डिपेंड नसून ती आहे शेतीपूरक व्यवसायावरती. मग शेतीपूरक व्यवसाय कुठले कुठले आहे, तर यामध्ये प्रामुख्याने पोल्ट्री व्यवसाय आहे, गोट फार्मिंग आहे, दूध व्यवसाय आहे. तर अशीच एका दूध व्यवसायासंदर्भात आपण एक मुलाखत ऐकली आणि त्या मुलाखतीमध्ये अशा काही गोष्टी समोर आल्या की चक्क एक दूध व्यावसायिक बँकेत जनरल मॅनेजर असताना पदाचा राजीनामा देऊन दूध व्यवसाय करतोय आणि ह्या दूध व्यवसायामधून करोडोची उलाढाल केलेली आहे. एवढ्यावरतीच ते थांबले नाही, तर चक्क शेणापासून गोवऱ्या बनवून अमेझॉनवरती आज ते गोवऱ्या विकताय. विचार करा, दूध धंदा परवडत नाही असं म्हणणाऱ्यांनी काय केलं पाहिजे? 10 लाखाचे वार्षिक पॅकेज असणारे अमोल खुळे, संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी या गावचे, एका शिपाई कारकुनापासून सुरुवात केलेला व्यक्ती तर बँकेच्या जनरल मॅनेजरपर्यंत पोस्टवरती गेले. वार्षिक पॅकेज 10 लाख रुपये असतानाही नोकरीमध्ये समाधान नाही, फक्त पैसाच कमवायचा असं म्हणून नाही, तर एक मानसिक समाधान नाही म्हणून कुठेतरी वेगळं काहीतरी करायचं, आपल्या शिक्षणाचा अनुभवाचा काहीतरी उपयोग करायचा, अशा पद्धतीने करायचा का जगाला, जनतेला त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि स्वतःलाही आज 10 लाख कमवतंय, 10 लाखाचं रूपांतर करोडमध्ये टर्नओव्हरमध्ये कसं गेलं पाहिजे, ह्या गोष्टी सातत्याने त्यांनी जाणल्या. आणि वडिलांचाच शेती करत असताना, 2-5 गायी सांभाळत असताना तोच व्यवसाय कशा पद्धतीने पुढे डेव्हलप करून याच्यामध्ये काय करता येईल, तर अभ्यास पूर्ण स्टडी केला, अभ्यास केला आणि कशा पद्धतीने मी याचा पैसा बनवू शकतो. तर हा पैसा बनवायचा फक्त दुधापासूनच बनवायचा आणि दुधात नाही परवडलं मग धंदा परवडत नाही, तर मग सगळ्या गोष्टीतून पैसे कसे मिळतील? मग दूध असेल, शेण असेल, गोमूत्र असेल, कालवड संगोपन असेल, या सर्व गोष्टीपासून पैसा कसा बनवता येईल याची नियोजनबद्ध सुरुवात त्यांनी 4-5 वर्षापूर्वी केली. तर अमोल खुळे हे प्रायव्हेट बँकेमध्ये जनरल मॅनेजर पदावरती होते, पगारही चांगला होता, पण आंत्रप्रिनर बनायचं, उद्योजक बनायचं ह्या गोष्टीने पछाडलेली. शेवटी अमोल खुळे यांनी नोकरी सोडून दिली. त्यांचा छोटासा व्हिडिओ मी अगोदर दाखवला, तोही तुम्ही बघितला असेल आणि लास्टला एक छोटासा व्हिडिओ येईल, तो पण आपण बघूयात. तर मग काय करता येईल बुवा, या अनुषंगाने पत्नीचा सल्ला घेतला, वडिलांचा सल्ला घेतला आणि सीजनपर्यंत पोहोचले. आणि आपले ज्या 2-5 गायी आहेत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कसं जाता येईल, चांगल्या पद्धतीने सुरुवात कशी करता येईल, या सुरुवातीला त्यांनी सुरुवात करून टाकली. गावाकडे आले, जॉब नाशिकमध्ये होता, पण मी काय काय विकू शकतो बा ह्या गोष्टी लक्षात घेतल्या आणि शेण न विकल्यापेक्षा गोवऱ्या कशा विकल्या जातील, कुठं कुठं विकल्या जातील, पूजापाठ कुठं चालतो, होम हवन कुठं होतो, मग नाशिकच्या गंगेवरती असेल, नारायण नागबली असेल किंवा अनेक जे पूजापाठ करून घेणारे ब्राह्मण लोक असतील त्यांना संपर्क साधला आणि व्यवस्थित गोवऱ्या बनवून पॅकिंग करून पोहोचवण्याचं काम स्टार्ट केलं. हळूहळू ऑनलाईन कसं विकता येईल याच्यामध्ये पूर्णतः नॉलेज तर त्यांच्याकडे होतंच बँकेत असल्यामुळं पूर्ण ऑनलाईनचं, पण याच्यातही चांगल्या पद्धतीने नॉलेज घेऊन त्यांनी ॲमेझॉनवरती पॅकिंग करून विकण्यास सुरुवात केली. मग स्टॉक कसा करायचा, कशा पद्धतीने माल सप्लाय करायचा, मार्जिन मनी काय असेल, या सर्व गोष्टी त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केल्या. त्यानंतर डाळिंब बाग असेल किंवा शेतीसाठी जी स्लरी बनवतात या स्लरीसाठी लागणारं गोमूत्र, हे गोमूत्र कशा पद्धतीने विकलं जाईल याचे नियोजनबद्ध कार्यक्रम केला. त्यानंतर दूध तर रेग्युलर काढणं विकणं हेही त्यांचं नियोजनबद्ध कार्यक्रम झाला. आणि हेच नाही तर आपल्या गोठ्यात जन्माला येणाऱ्या कालवडी कशा पद्धतीने संगोपन करता येईल आणि 2 वर्षामध्ये तिची गाय कशी बनवता येईल. आज चांगली मोठी कालवड घ्यायला गेले लागण कालवड 40-50 हजार रुपये लागतात आणि प्रॉपर टक्केवारीमधील HF जातीची जर गाय असेल तर आज 1 लाखाच्या पुढे तिची किंमत होते, 20 लिटर 22 लिटर दूध देणारी. तर असा हा सर्व कार्यक्रम नियोजनबद्ध केला आणि नियोजनबद्ध कार्यक्रमामधून चांगल्या पद्धतीने टर्नओव्हर कसा बनवता येईल, तर आज जवळजवळ हळूहळू गोठ्याची सुरुवात करता करता आज त्यांच्या गोठ्यामध्ये 80+ गायी आहे.
आज 400+ लिटर दूध त्यांचं विक्री होतंय. दररोज 500 ते 1000 लिटरपर्यंत गोमूत्र विकलं जातं आहे. त्या पद्धतीने गोठ्याची संरचना केली आहे आणि गोठ्यातून गोमूत्र कशा पद्धतीने पकडता येईल, धरता येईल, म्हणजेच कशा पद्धतीने बाहेर त्याची साठवणूक होईल याचं नियोजनबद्ध कार्यक्रम केला आहे. तसेच शेणापासून ओली ओली गोवरी कसं स्थापता येईल, त्याची वाळवणूक कशा पद्धतीने करता येईल याचं नियोजनबद्ध कार्यक्रम केला. त्यानंतर दूध, गोमूत्र, शेण आणि कालवड ह्या सगळ्यांचे काटेकोरपणे नियोजन केलं मित्रांनो. आणि हे नियोजन त्यांना आज एका करोडच्या टर्नओव्हरमध्ये घेऊन गेले. तुमचा विश्वास बसणार नाही मित्रांनो, पण कॅल्क्युलेशन तुम्हाला वाटतोय आज 400 रुपये 400 लिटर दुधाचं कॅल्क्युलेशन जर तुम्ही केलं तर 30 रुपये, 32 रुपये, 35 रुपये मागं दर होतं, पण आता कमी झालेलं आहे. सरासरी 30 रुपये लिटर दूध जर म्हटलं तर 4 त्रिक 12,000, 12,000 रुपये पर डे झाले, म्हणजे 3,60,000 रुपये हे महिन्याचं उत्पन्न झालं. त्यानंतर फक्त 20 कालवडी संगोपन जरी केल्या आणि 50,000 रुपये गाईप्रमाणे जरी विकलं तरी हे टर्नओव्हर त्यांचं 10 लाख रुपये कालवडी गाई संगोपन नवीन कालवडी नवीन गाय निर्मिती या माध्यमातून. गोवऱ्या जर म्हटल्या तर आज 1000-1200 गोवऱ्या रोजच्या थापल्या जातात एवढ्या शेणामधून. 80 गायींचं शेण जर म्हटलं तर 1000-1200 गोवऱ्या डेली बनवल्या जातात. मग आज 1000-1200 गोवऱ्या जर म्हटल्या, 1000च आपण पर डे पकडल्या आणि 10 रुपये गोवरी आज 12 रुपये ॲमेझॉनवरती जाते किंवा बाहेर जाते, तर 10 रुपये जर पकडलं तर 10,000 रुपये पर डे होतात. त्यानंतर आपलं दूध झालं, कालवडी झाल्या, गोवऱ्या झाल्या, आता गोमूत्र आहे. आज 80 गाई मागं 10 लिटर एका गाईचं गोमूत्र जरी म्हटलं तरी साधारणतः 800 लिटर गोमूत्र साचल्या जातं. तशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे गोमूत्र बाहेर जमा होण्याची. 10-10 लिटर जरी एका गाई मागं म्हटलं 800 लिटर. आज असं म्हणा का साधारणतः 800 लिटर जर गोमूत्र पर डे जर म्हटलं, आज 5 रुपयानं बागावाले इजी घेऊन जाता, म्हणजे 8 पंचे 40, 4,000 रुपये आपण त्याच्यातले काही पैसे सोडून दिले, 3000 3200 जरी पकडले, कमी अधिक रेट, कमी जादा गोमूत्र, तर आज लाख रुपयाचं सरासरी 3000 3200 3300 गोमूत्र जर म्हटलं लाख रुपयाचं गोमूत्रच होतं. पण 2 महिन्याचं सोडून दिलं आपण, 10च महिने जरी पकडले तर 10 लाख रुपयाचं नुसतं गोमूत्र विकलं जातं. मग आज दूध, शेण, गोमूत्र आणि कालवडी या सगळ्यांचा टर्नओव्हर जर बघितला तर सहज सांगतो तुम्हाला, गोवऱ्याचे पैसे ते करतात जवळजवळ किती करतात, 10,000 रुपये जर म्हटलं तर 12 त्रिक 36 लाख रुपये गौऱ्यांचेच होतात शेणापासून प्रोडक्ट बनवणे आणि विकणे. मग ते ॲमेझॉन असेल, पूजा हवन असेल, आज पूजा हवन मोठमोठे देवस्थान वगैरे हे सगळ्या गोष्टींपर्यंत जर पोहोचवल्या तर आज केसाचा बिझनेससुद्धा खूप मोठा होतोय. लक्षात घ्या, जे केस बालाजी वगैरे कुठे देवस्थानला गेल्यानंतर टक्कल वगैरे करतात, हे केससुद्धा विकले जातात. तर पूजा हवनसाठी गोवऱ्या हे लागतात. त्यांनी आज आपला देश लहान नाही, 140 करोड जनतेचा देश आहे. विचार करा काय काय विकले जाऊ शकतं. तर आज 36 लाखाच्या गोवऱ्या विकल्या जातात. जवळजवळ 400 लिटर ॲव्हरेज दूध जर पकडलं 80 गाईचं कमी जादा याप्रमाणे, तर 43 लाखाचं दूध विकलं जातं. 10 लाख रुपयाच्या गाई म्हणजेच कालवडी जर धरल्या तर कालवडी संगोपन करून गाय बनवून विकली जातात. आणि 10 लाख रुपयाचं तुमचं काय होतंय, गोमूत्र होतंय. तर विचार करा, जवळजवळ दोघां मिळून हे किती होतात, 43 आणि 80 लाख रुपये हे जवळजवळ झालं ना 1 करोड रुपयाचा, म्हणजे 100 लाख म्हणजे 1 करोड रुपयाचा टर्नओव्हर. विचार करा मित्रांनो, ही गोष्ट पचणार नाही तुम्हाला, पण अमोल फुले यांनी ही प्रत्यक्षात गोष्ट उतरून दाखवली. एक जनरल मॅनेजर जर ब्रँच, अनेक ब्रँच त्याच्या अंडर असतात, ह्या सांभाळू शकतो तर 80 गाई सांभाळू शकत नाही का? हा सिस्टम त्यांनी बनवला आहे आपल्या कोल्हेवाडी गावात, संगमनेर तालुक्यामध्ये. आज जी काल्पनिक गोष्ट वाटते, पण आज 500-500 गायींचे गोठे मी स्वतः बघितलेले. एक काळ असा होता का मी 30-35 गायी सांभाळल्या, पण शेवटी आपला हा भाग दुष्काळी असल्यामुळं पाण्याचं नियोजन होत नव्हतं. कांदे करावं का गाई सांभाळा, गाईंना चारा केला तर कांदे नाही, आणि हे सगळ्या गोष्टी पायी नवरा बायको दोघं सांभाळणारे, ते काही अडीअडचणीमुळं मला गोठा बंद करावा लागला. पण मी बंद केला याचा अर्थ असा नाही की दूध धंदा परवडत नाही किंवा त्याच्यात अनेक मार्ग आहे. हे 4 मार्गात पैसे कमवायचे एका गाईपासून तुमच्या समोर आलेले आहे. पण देशी गाईचं गोमूत्र हे ml वरती विकल्या जातात. 10 mlची बॉटल, 5 ml आणि 20-20 30-30 रुपयाला बॉटल विकली जाते, ग्रॅमवरती ml वरती विकलं जातं. तर विचार करा मित्रांनो, कुठलाही धंदा टेक्निकल शिवाय जर केला तर शक्य नाही, पण टेक्निकल वापरून आज जमाना ऑनलाईन होतोय. ऑनलाईनच्या पद्धतीने आपण कशा पद्धतीनं ब्रँड बनवू शकतो आणि हा ब्रँडचे पैसे आपण कसे बनवू शकतो आणि कशा पद्धतीने एवढा मोठा टर्नओव्हर करू शकतो, तर नक्की त्यांचाही छोटासा व्हिडिओ आपण दाखवलेला आहे, तुमच्या लक्षात आला असेल. आलं का लक्षात का नाही? एक जनरल मॅनेजरची नोकरी सोडून यशस्वी दूध व्यवसाय करणाऱ्या यादींमध्ये अमोल खुळेंचं नाव येतं आहे. तर कशी वाटली मित्रांनो? नक्कीच तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.